नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर raid 2 या मूवीबद्दल माहिती आणि यात अजय देवगण आणि रितेश देशमुख यांनी वाणी कपूर यांच्यासारखे कलाकार आहेत आणि ज्यामध्ये riteish deshmukh खलनायकच्या भूमिकेत आहे. म्हणजेच की खलनायक म्हणजेच की आपल्याला माहितीच आहे की शत्रूच्या भूमिकेत आहे. आणि चित्रपटाची माहिती अशा प्रकारे आहे की त्याचे दिग्दर्शक राजकुमार गुप्ता आहेत आणि कलाकार अजय देवगण, रितेश देशमुख आणि वाणी कपूर आहे आणि खलनायक riteish deshmukh दादाभाई आहे. आणि उत्पादन भूषण कुमार, अभिषेक पाठक आणि कृष्ण कुमार, गौरव नंदा आणि कथानायक I R S अधिकारी अमय पट पटनायक आणि यांच्यावर आधारित आहे. हेही आपण बघू शकता मित्रांनो की raid 2 ही मूवी खरंच चांगली आहे आणि या चित्रपटाबद्दल सांगितलं तितकं कमी आहे. आपणही समजू शकता आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या मूवीबद्दल काय वाटतं आपल्याला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवलं पाहिजे. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.